नमस्कार फ्रेंड, मी तुमची लाडकी Ankita patil. तर आज मी तुमच्यासाठी न्यू रेसिपी घेऊन आलेली आहे, ते आहे ग्रीन अंडा. ग्रीन अंडा. तर हे जे ग्रीन अंड्याची रेसिपी बघा. रेसिपी बघण्याआधी चॅनल नवीन कोण असेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर माझी व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि नक्की तुम्ही पण रेसिपी करून बघा कशी होते आणि कमेंट करा मला. तर ही रेसिपीमध्ये मी घातलं आहे ओलं खोबरा, कोथिंबीर, जिरा, आलं, परत ह्याच्यात मी थोडंसं दही टाकणार आहे. हिरवी मिरची मी घातलेली आहे. दही तुम्ही तुमच्या हिशोबानं घालू शकते का, म्हणजे मुलं जर खाणार असाल तर कोणाला आवडते कोणाला आवडत नाही. मी घातलेली आहे. हिरवी मिरची पण घालायचं ग्रीन अंड्याला. हिरवी मिरची मी घातलेली आहे त्यात. तर ही जी चांगली पेस्ट मी बारीक करून घेणार आहे आता. जर अशी छान छान रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर प्लीज तुमचा सपोर्ट असू दे. खूप प्रेम तुम्ही देत आहे मला यूट्यूबला, तर असंच प्रेम तुमचं राहू दे तुमच्या अंकिता ताईवर. तर इथं पेस्ट मी करून घेतली. तर झटपट अंडे उकडण्यासाठी आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं, अंडे घातलं आणि मीठ घातलं. मीठ घातलं की थोडंसं अंड्याला चव बदलतं आहे. तर हे जी एकच शिट्टी घ्यायची आहे फ्रेंड, एक शिट्टी घ्यायची, दुसरी शिट्टीला कुकर बंद करायचं. कारण म्हणजे 2-3 शिट्ट्या जर तुम्ही घेतलं तर अंडे त्यात फुटतात. तर एकच शिट्टी घ्यायची, दुसरी शिट्टीला आपण बंद करायचं. इमर्जन्सी जर आपल्याला असेल तर गॅसची बचत करायची असेल तर आपण कुकरला अंडे लावू शकते. तर इथं मी कढई घेतली. हां, कढईवर मी इथं तेल घातलं कढईमध्ये. कढई तापल्यानंतर त्यात घातलं मी जिरा, त्यात घातलं मी कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडका द्यायचं. त्यात घातलं मी बारीक कांदा, चिरून घातलं आहे कांदा बारीक करून. मीठ घातलं, कांदा मऊ लवकर होते म्हणून. कधीही कांदा भाजताना मीठ घाला तर कांदा लवकर लालसर होते. तर बघा ही अशी रेसिपी आपली झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा घरात आणि चॅनलला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. इतकी खमंग वास येत होती. यात मी ती पेस्ट तयार केलेली होती ना, ती पेस्ट घातलं. तर इतकी खमंग खमंग वास येत होती.
खूप हे आलं, लसूण, वल्लं खोबरं जे आपण पेस्ट केले ह्याला चांगलं आपण भाजून घ्यायचं. त्याचं तेल सुटायला पाहिजे, तेल सुटायला पाहिजे. आणि जे बेसनचं लाडू आपण करते ना, कसं बेसन आपलं सुटवते तसं मसाला पण सुट्टं सुट्टं व्हावं लागतो आहे फ्रेंड, तरच ते चव येते. त्यात मी घातलं हळद, धने पावडर, जिरा पावडर. त्याला सगळं परतून चांगलं घेतलं. खोबरं आपलं सगळं तेल सोडायला पाहिजे असं मसाल्याचं, पूर्ण मसाल्याचं तेल आपलं सुटलेलं आहे बघा तुम्ही. तर हे बघा ताट झाकून मी ठेवलेला. तर बघा त्याचं किती छान तेल सुटलेलं आहे. थोडंसं तुम्ही पाणी घालू शकते, आम्ही दोघंच आहे म्हणून मी तेवढंसंच पाणी घातलं आहे. तुमची जर फॅमिली जास्त असेल, 3-4 लोकं असाल तर तुम्ही 1 वाटी 2 वाटी पाणी घालू शकते, काही प्रॉब्लेम नाही. ह्यात मी अंडं कापून घातलं आहे. अंडं कापून घातल्यानंतर असं लई हे करायचं नाही, त्याला थोडं थोडंसं हे करायचं, नाही तर आतलं ते निघतं पिवळं. तर बघा अशी आपली रेसिपी करून झाली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर बघा ह्या प्रकार आपली रेसिपी तयार झाली. नक्की तुम्ही पण करून बघा, तर खूप छान झाली ती रेसिपी. तुमच्या दाजीला इतकी आवडली, इतकी आवडली रेसिपी. मग त्यावरनं मी कोथिंबीर घातलं. तर बघा हे झाली आपली रेसिपी तयार, ग्रीन अंडा. हे जर आपण हॉटेलमधनं आणायला गेलं तर किती 200-400 घेतात. तर आपण घरात ट्राय करा, करून नक्की बघा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी कशी झाली. तर असे छान छान व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप छान रेसिपी आपली झालेली आहे. वास तर इतकं खमंग येत होतं बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच.